Hello everyone, welcome to OO Academy. पहा, बरेच स्टुडंट्स विचारत आहेत की नाशिक महानगरपालिकेमध्ये जी काही ग्रुप सी आणि ग्रुप डी ची अपकमिंग वेकन्सी आहे कधीपर्यंत येऊ शकते. तर या रिगार्डिंग शासनाकडून जे काही निर्देश देण्यात आलेले आहेत त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जी काही बिंदू नामावली जी आहे तयार केलेली आहे ती पण आपण पाहायची आहे. तर त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, DMER असेल, सगळ्यांची फॉर्म फिलिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, RRB मध्ये पण ज्या स्टाफ नर्सच्या पोस्ट आहेत किंवा lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी ज्या आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच यामध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सी आहेत बघा, बऱ्याचशा विविध पदांसाठी या वेकन्सीज येत असतात, जसं की DMER आहे, तलाठी असेल, पोलीस, आरोग्य सेवक, नगर परिषद, तर या सगळ्याच्या न्यू बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जर तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की नाशिक महानगरपालिकेमध्ये जी काही अपकमिंग वेकन्सी आहे त्याची बिंदू नामावली जी आहे ती मंजूर झालेली आहे. आणि बघा, महापालिकेमध्ये 140 तांत्रिक पदांच्या भरतीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. पहा, न्यूजपेपर कटिंग आहे त्याच्यामुळे ही इन्फॉर्मेशन ऑथेंटिकेट आहे असं आपण कन्सिडर करू शकतोय. आणि पहा, मनीषा खत्री आयुक्त महानगरपालिका या आयुक्त आहेत, त्यांनी ही डिक्लेअर केलेली इन्फॉर्मेशन आहे की तांत्रिक पदांसाठी सध्या जो आहे भरतीचा मार्ग रिकामा झालेला आहे आणि त्याच्याच अकॉर्डिंगली म्हणजे यांची तांत्रिक पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली की लागोलाग तुमची ग्रुप सी आणि ग्रुप डी, गट क आणि गट ड च्या पदभरतीचा मार्ग देखील लगेच मोकळा होणार आहे. बघूयात आता आपण. बघा, आदिवासी जिल्ह्यातील नोकर भरती संदर्भात जो काही कायद्यानुसार शासनाने बिंदू नामावली मंजूर केलेली आहे त्यामुळे महानगरपालिकेत मंजूर असलेल्या 140 तांत्रिक पदांच्या भरतीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. म्हणजे या तांत्रिक पदांमध्ये कोणती कोणती पदं येतात पाहून घ्या. तर त्याच्यामध्ये उपअभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर असेल, त्याच्यामध्ये उपअभियंता, कनिष्ठ अभियंता आणि सहाय्यक अभियंता याचा अर्थ असिस्टंट इंजिनियर, त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता असणार आहे, ज्युनियर इंजिनियर आणि उपअभियंता, अशा तीन कॅटेगरीतली ही मेन पदं आहेत. त्यामध्ये बघा, उपअभियंता स्थापत्य आहे, यांत्रिकी आहे, विद्युत आहे, ऑटोमोबाईल आहे, सहाय्यक अभियंता वाहतूक, या सगळ्या पदांसाठी ही जी काही आहे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये. त्याच्यानंतर आपण बघूया असिस्टंट इंजिनियर म्हणजे सहाय्यक अभियंता, याच्यामध्ये विद्युत असेल, कनिष्ठ अभियंता विद्युत आहे, सहाय्यक अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या सगळ्यासाठी देखील वेकन्सी असणार आहे. तर टोटल हे 140 तांत्रिक पदं आहेत आणि त्याच्यासाठी ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे असं नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पहा, सरळ सेवेने पदे भरण्याकरता आस्थापनेच्या खर्चाच्या 35% मर्यादेची अट जी आहे ती शिथिल केल्याचे नमूद करण्यात येत आहे. शासनाच्या या पत्रामुळे मनपाच्या नोकर भरतीचे दरवाजे जे आहेत आता खुले झालेले आहेत आणि त्यानंतर नव्या आदेशात भरती प्रक्रिया राबवण्याकरिता कोणतीही मुदत घालून दिलेली नसल्याची महापालिकेने नसल्याने महापालिकेची भरती होणारच अशी अटकळ बांधली गेली होती. त्यानुसार मनपाला तांत्रिक मनुष्यबळासाठी 140 रिक्त पदांची भरती करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतरच तुमची ग्रुप सी आणि ग्रुप डी साठी पण जी काही वेकन्सी आहे ती लगेच येऊ शकते. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटनी तयारीत राहायचं आहे. प्रॉपर तुमचा स्टडी जो आहे तो सुरू करा, कारण तांत्रिक पदांची पदभरती सुरू झाली की लगेच तुमची सुद्धा वेकन्सी येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला फार कालावधी मिळणार नाही प्रिपरेशन करण्यासाठी. त्यामुळे आत्तापासूनच अभ्यास सुरू ठेवा तुमचा. ही जी काही भरती प्रक्रिया आहे लवकरात लवकर राबवण्यात येणार आहे. म्हणजे या मंथमध्येच तुम्हाला ही जी वेकन्सी आहे नाशिक महानगरपालिकेची पुन्हा एकदा दिसून येणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की नाशिक महानगरपालिकेचा पदभरतीचा मार्ग जो आहे तो रिकामा झालेला आहे आणि आता तुमची वेकन्सी जी आहे ती येणार आहे. तर त्यानंतर बघा, तर या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलीच आहे, पण ज्या काही डिफरंट वेकन्सी आहेत RRB मध्ये पण, म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यामध्ये पण स्टाफ नर्स असेल, लॅब असिस्टंट असेल, फार्मासिस्ट या सगळ्यांसाठी वेकन्सी आलेली आहे. त्याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस देखील सुरू झालेले आहेत आणि बॅचेसमध्ये तुम्हाला गायडन्स जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो, सो that तुमचे जे काही काही लोकांचे सिलेक्शन काही मार्क्सनीच राहते, तर मग त्याच्यासाठी त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि बऱ्याचशा काही ज्या काही न्यू वेकन्सीज येत आहेत, जसं की सेट आहे, नेट आहे, DMER आहे, MPW असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असेल, आत्ताच आपण बघितलेली नाशिक महानगरपालिका असेल, तर या सगळ्यांसाठी ज्या आहेत वेकन्सी, ज्या न्यू बॅचेस आहेत वेकन्सीज रिगार्डिंग त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे ई बुक असेल, टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने हेल्प केली जाणार आहे की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस मात्र डेफिनेटली इन्क्रीज होतील. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओद्वारे नाशिक महानगरपालिकेमध्ये कधीपर्यंत पदभरती होऊ शकते याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. माहिती तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.